नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान आकारिक चाचणी क्रमांक म्हणजेच प्रथम घटक चाचणी क्रमांक एक प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, कंसातील योग्य शब्द निवडून रिकाम्या जागा भरा. एक, ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी टिंबटिंब किरणे शोषून घेतो, अतिनील. दोन, घडणाऱ्या घटनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला चेतना क्षमता म्हणतात. तीन, उभयचर प्राणी हवा व पाण्यात राहू शकतात. ब, पुढील विधाने चुकी बरोबर ते लिहा. पहिला आकडा, जमीन आणि मृदा ही एकच असते, चूक. घटपर्णीसारखी वनस्पती कीटकभक्षी आहे, बरोबर. गोगलगाय हा जलचर प्राणी आहे, चूक. आता पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक दोन, खालील घटनांचे मानवनिर्मित व निसर्गनिर्मित आपत्ती असे वर्गीकरण कर. कंसामध्ये आपत्तीची नावे दिलेली आहेत, त्यावरून उत्तर लिहायचं आहे. मानवनिर्मित आपत्ती आणि निसर्गनिर्मित आपत्ती. आग मानवनिर्मित आपत्ती आहे. बॉम्बस्फोट, मोटार अपघात मानवनिर्मित आपत्ती आहेत. तसेच निसर्गनिर्मित आपत्ती भूकंप, महापूर, दरड कोसळणे. इमारत कोसळणे मानवनिर्मित आपत्ती आहे आणि वादळ निसर्गनिर्मित आपत्ती आहे. यानंतर प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. चार सोडवायचे आहेत चार गुणांसाठी. त्यातील पहिला प्रश्न, एक, आपत्ती म्हणजे काय? उत्तर, आपत्ती म्हणजे अचानक उद्भवणारी घटना ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. दुसरा प्रश्न, वनस्पतीचे अवयव कोणकोणते? वनस्पतीचे अवयव मूळ, खोड, पाने, फुले आणि फळे. यानंतर तिसरा प्रश्न पहा, जलपर्णी पाण्यावर का तरंगते? उत्तर, जलपर्णी पाण्यावर तरंगते कारण तिच्या पानांमध्ये आणि खोडामध्ये हवा मोकळी असते, ज्यामुळे ती हलकी होते आणि पाण्यावर तरंगते. प्रश्न क्रमांक चार, आमच्यात वेगळा कोण ते लिही. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. मूळ, खोड, बिया, फूल. तर उत्तर तीन पर्याय आहे. बिया, मूळ, खोड, फूल हे वनस्पतीचे मूळ अवयव आहेत. पेरू, गाजर, मुळा, बीट. तर पेरू, गाजर, मुळा, बीट ही जमिनीखाली येणारी फळे आहेत. ड, भूकंप, वादळ, महापूर, अपघात. तर चार, अपघात. भूकंप, वादळ, महापूर ही निसर्गनिर्मित आपत्ती आहे. अपघात ही मानवनिर्मित आपत्ती आहे. ब, कोण कशाच्या सहाय्याने शोषण करतो? एक, मासा कल्ले, मानव फुफ्फुसे, वडाचे झाड पर्णरंध्रे, साप फुफ्फुसे. ब, दोन दोन नावे लिहा, फक्त दोन दोन गुणांसाठी. वनस्पतीचे अवयव मूळ, खोड, हवेतील घटक ऑक्सिजन, नायट्रोजन, अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.